गल्लीतले ते गुंड आहेत, त्या मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं.
जेव्हा मोदीजींना सम असे नेते शिवाय येतात किंवा शिवीगाळी करतात, मोदी यांचे वडील काढतात, त्यांची आई काढतात किंवा गल्लीतला नेता म्हणतात, ते समजून जायचं की मोदीजी अबकी बार चारसो पार होणार आहे. आणि त्यामुळं पायाखालची वाळू घसरल्यावर असे त्या ठिकाणी स्टेटमेंट येत राहतात.
नाही, माजी खास- खासदार जे आहेत अ, गजानन कीर्तीकर जे आपले सहयोगी पक्षाचे खासदार आहेत, ते असं म्हणतायत की तुम्ही संसद ताब्यात घ्या, चारशे पार करा नाही तर संसद ताब्यात घ्या, पण जे ईडी लावण्याचा जो प्रकार आहे तर तो बंद करा, कुठेतरी भाजपने आणलेली ही संस्कृती असं अ, उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय.
यापेक्षा जास्त कारवाया काँग्रेस सरकारच्या काळात झाल्या आहे चिदंबरम असताना, आणि ह्या कारवाया काही भाजप करत नाही. तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतं. आजकाल ते इन्कम टॅक्सचं आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं, पण कमी जास्तपणा आढळला तर त्या ठिकाणी चौकशी करता येतं. आणि चौकशा तर आमच्याही झाल्या आहेत, चौकशा प्रत्येकाच्या होतात. महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या पन्नास शंभर लोकांच्या. शेवटी सरकार हे याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्व्हॉल्व नसतो. त्यांच्या यांच्या रोजच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेचा वगैरे, त्या ठिकाणी दिसतं सरकारला, याला त्या त्या यंत्रणाला. पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही. ते सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलं आहे, परिवाराला सांभाळलं आहे. आणि परिवारात मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी, घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये. शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतकं मी मोठा नाही आहे, पण जे काही संस्कार संस्कृती आहे Maharashtra ची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे, त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसांनी घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरानेच बोललं पाहिजे असं मला वाटतं.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.